नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुलकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे मुंडे , अबू आझमी, पण आता पुढे काय? मित्र हो, धनंजय मुंडे यांनी महाराष्ट्राच्या देवेंद्र फडणवीस यांच्या महायुतीच्या मंत्रिमंडळातून बाहेर पडत त्यागपत्र दिले आणि त्यातून अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. धनंजय मुंडे यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे नेते अजित पवार यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावरून हे त्यागपत्र धनंजय मुंडे यांनी दिले असं म्हटलंय. तर धनंजय मुंडे यांनी प्रकृती बरी नसल्यामुळे वैद्यकीय कारणावरून ते त्यागपत्र दिले असं म्हटलंय. जर नैतिकतेच्या मुद्द्यावरून धनंजय मुंडे बाहेर पडले असतील तर एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की खूपच पुष्कळ उशीर झाला आहे. संतोष देशमुख यांची हत्या होऊन जवळजवळ 3 महिने झाले आणि या हत्येचा सूत्रधार वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा अत्यंत विश्वासू माणूस आहे असा त्यांच्यावर आरोप आहे. आणि म्हणून अजित पवार म्हणतात नैतिकतेच्या मुद्द्यावरून. नैतिकतेचे मुद्दे जेव्हा निर्माण होतात तेव्हा प्रभू रामचंद्र विना विलंब निर्णय घेतात, कारण त्यांना हे माहीत असतं की नैतिकतेचा मुद्दा हा तडजोडीचा मुद्दा होऊ शकत नाही, राजकीय सोयी गैरसोयीचा मुद्दा होऊ शकत नाही. तडजोडी नैतिकता ही अतिशय वेगळं, उदात्त आणि सर्वश्रेष्ठ असं मूल्य आहे, तिथे बाकी काही विचार करायचा नसतो. त्यामुळं उशीर झाला पुष्कळ. वैद्यकीय कारणास्तव त्यागपत्र दिलं असेल तर शासकीय यंत्रणा, शासनाची वैद्यकीय यंत्रणा आहे. या वैद्यकीय यंत्रणेनं धनंजय मुंडे यांची प्रकृती कधी तपासली आणि ते मंत्रिमंडळात, कारण 72च दिवस झाले त्यांना मंत्रिमंडळात राहून. मग 3 महिन्यापूर्वी मंत्रिमंडळात घेताना मंत्र्यांच्या प्रकृतीची तपासणी करण्याची काही व्यवस्था आहे का, नियम आहे का? आणि आत्तासुद्धा प्रकृती बिघडले हे कोणी सांगितले? शासकीय यंत्रणेनं सांगितलंय का? त्या दृष्टीनं काही कागदपत्र दिलेली आहेत का? असे काही मुद्दे उपस्थित होतात. दुसरं कसं आहे, महायुतीचं हे सरकार आहे, तर महायुतीच्या सरकारमध्ये 2-3 पक्ष जेव्हा एकत्र येतात तेव्हा सुरुवातीला ते ठरलं पाहिजे की भ्रष्टाचाराचे आरोप झाले, खुनाचे काही आरोप झाले, खुनाच्या आरोपातल्या साथीदारांना साथीदारांशी संबंध आहेत असे आरोप झाले आणि तिथे नैतिकतेचा मुद्दा उपस्थित झाला तर विनाविलंब त्यागपत्र दिलं पाहिजे. जर ते निर्दोष सुटले त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेता येईल, पण 3-3 महिने त्यांनी आता जर नैतिकतेच्या मुद्द्यावरून मंत्रिमंडळात राहणं आपल्याला योग्य नाही असं वाटतं, घटना 3 महिन्यापूर्वी घडलेली आहे, मग या 3 महिन्यातले त्यांनी जे निर्णय मंत्री म्हणून घेतले त्यांचं काय करायचं असा प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे मुख्यमंत्र्यांच्या विशेषाधिकाराचं काय. हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे की एक आपण असं म्हणूया की एक भ्रष्ट मंत्री, आरोप सिद्ध झालेले नाहीत किंवा आरोप कोणी केलेले नाहीत, पण नैतिकतेच्या मुद्द्यावरून भ्रष्टतेच्या कारणावरून त्यांनी जर त्यागपत्र दिलं असेल तर त्या भ्रष्ट मंत्र्याला काढण्याचे मुख्यमंत्र्यांचे अधिकार आहेत का? त्या युतीतल्या एका घटक पक्षाच्या नेत्याच्या अधिकारात ते आहे, त्याला काढायचं की नाही, असे काही मुद्दे आहेत. त्याची एकदा शहानिशा नीट व्हायला हवी. देवेंद्र फडणवीस यांच्या विषयी, यांच्या बोनाफाईड्सविषयी कोणाला शंका नाही आहेत, पण राजा हा संशयातीत असला पाहिजे. त्यामुळे त्यांनी असे जे बारीक बारीक मुद्दे ते तासून तासून असे टोकदार करायला पाहिजेत, म्हणजे मग लोकांचा विश्वास अधिक दृढ होतो. आता मुद्दा असा आहे की सुप्रिया सुळे राष्ट्रवादी पक्षाच्या लोकसभा सदस्य या असं म्हणाल्यात, हे जे बीडचं मस्साजोगच्या संतोष देशमुख सरपंचाच्या हत्येचं प्रकरण आहे ते सगळं त्या दिल्लीला जाऊन अमित शहांच्या कानावर घालणार आहेत. कोणाला तरी घाबरवण्याचा हा प्रयत्न आहे का? पहा, अमित शहांना तुम्ही जर हे सांगितलं आणि जर अमित शहाने विचारलं तुम्हाला की अहो धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी पक्षाचे आहेत, राष्ट्रवादी पक्ष अजित पवारांचा जो आहे त्याचं आयुष्य जेमतेम 1 वर्षाचं आहे, त्याच्या आधी धनंजय मुंडे शरद पवारांच्या आज्ञेत होते ना, मग धनंजय मुंड्यांवर संस्कार शरद पवारांचे आहेत की अजित पवारांचे आहेत? जर शरद पवारांच्या आज्ञेत असताना सुद्धा संस्कार अजित पवारांचे असतील तर मग अजित पवारही मोठे ठरतात, मग त्यांचाच पक्ष ठरतो राष्ट्रवादी. मग तुम्ही कशासाठी भांडताय कोणाचा पक्ष मोठा कोणाचा लहान? जर तुमचा पक्ष मोठा आहे, तुमच्या आज्ञेत धनंजय मुंडे होते, तर धनंजय मुंड्यांच्या एकंदर चरित्राविषयी चारित्र्याविषयी शरद पवारांना कधी संशय आला का हो? आला असेल तर त्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या कानावर कधी घातला का हो की बुवा हा मंत्री बरोबर नाही, याला घेऊ नका मंत्रिमंडळात?
जरी तो आमच्या पक्षात नसला तरी आम्ही तुम्हाला आतून माहिती देतो की त्याची काही चाल चलणूक बरोबर नाही, असं सांगितलं आहे का? मग हे जे नैतिकतेचे मुद्दे, भ्रष्टतेचे मुद्दे जे आहेत ते राजकीय काढघाल, राजकीय आरोप प्रत्यारोप याच्यासाठी तुम्ही का वापरता? याच्यातून राजकारण अशुद्ध होत जातं. तर सुप्रिया सुळे या अनुभवी आहे, ज्येष्ठ आहेत, त्यांना हे सांगण्याची पाळी यावी ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आता अबू आझमी यांना औरंगजेबाविषयी त्यांनी तो क्रूर नव्हता वगैरे असं करून खरं म्हणजे त्यांनी संभाजी महाराजांचा घोर अपमान केलेला आहे. आता मग याच्यातून किती मुद्दे निर्माण होतात. एक मुद्दा पटकन तो निष्ठेल माझ्या याच्यातून म्हणून सांगतो की शिवाजी महाराजांचा म्हणजे साहित्यशास्त्राचे जे नियम आहेत त्या दृष्टीनं एका ठराविक कालावधीनंतर शिवाजी संभाजी यांचा एकेरी उल्लेख केला तरी चालतो, तो अवमान होत नाही. तर असे जर कोणी उल्लेख त्या दृष्टीनं केले चांगल्या हेतूनं तरी संभाजी ब्रिगेड वगैरे, मराठा ब्रिगेड या अशा कावून आणि धावून उठतात हल्ला करण्यासाठी, महाराजांचा एकेरी उल्लेख अमुक तमुक वगैरे आणि अपमान वगैरे. आता इथे अबू आझमी औरंगजेब क्रूर नाही असं म्हणतो तेव्हा तो संभाजीच्या हत्येचं समर्थन करतो. औरंगजेब क्रूर नाही आहे, ज्या अर्थी त्यांनी अशी संभाजी महाराजांची हत्या केली त्या अर्थी तसंच काहीतरी कारण असेल हे तो समर्थन करतो. आणि मग Sambhaji brigade, Maratha brigade, Maratha lobby यांची काही प्रतिक्रिया होत नाही. तेव्हा मराठा लॉबी काय केवळ ब्राह्मणांविरुद्ध आहे का? का अराष्ट्रीय प्रवृत्तींविरुद्ध सुद्धा त्याला सोयसूतक आहे? हा एक प्रश्न निर्माण होतो. आता दुसरा मुद्दा काय आहे पहा की अबू आझमीला तुम्ही हे अर्थसंकल्पीय अधिवेशन संपेपर्यंत त्याचं सदस्यत्व निलंबित केलं आहे आणि मग आणखीनही मागण्या त्याच्या होत आहेत वगैरे. याचा अंतिम परिणाम काय आहे? तुम्ही अबू आझमीला हुतात्मा करताय. त्याची जी मतपेढी आहे त्या मतपेढीच्या दृष्टीनं तो हुतात्मा आहे. मुसलमानांना औरंगजेब प्रिय आहे. मुसलमान म्हणजे या संदर्भात मी बोलतोय, मी सर्वसाधारण मुसलमान समाजाविषयी बोलत नाही आहे. हा जो वादविषय आहे या वादविषयापुरतं की जर त्याची मुसलमानी मतपेढी असेल आणि त्या मतपेढीला जर वाटत असेल औरंगजेब हा अबू आझमी म्हणतात त्याप्रमाणे चांगला आहे आणि संभाजी महाराजांची हत्या वगैरे त्यात त्याचा काही क्रूरपणा नाही, तर त्याचा अर्थ काय होतो? आपली मतं या माणसानं धाडसानं म्हणून दाखवली आणि त्याबद्दल त्यांनी शिक्षा भोगली, म्हणजे तो हुतात्मा झाला. तुम्हाला अबू आझमीला हुतात्मा करायचा आहे का? अबू आझमीला जर शिक्षा द्यायची असेल तर त्यातला सोपा साधा आणि पहिला उपाय असा आहे की त्याचे त्याच्या मतपेढीशी संबंध तोडणे, मतपेढी त्याच्यापासून दूर नेणे. हे कष्टाचं काम आहे. आपण सोप्या मागण्या करतो, त्याचं पेन्शन बंद करा वगैरे. जसं आपण एक अमक्याला सावरकरांना भारतरत्न द्या, सोपं आहे मागणी करणं. सावरकरांच्या विचारानं मी जगेन असं का नाही तुम्ही म्हणत? नकोय भारतरत्न सावरकरांना, सावरकरांच्या विचारानं तुम्ही जगा असं कोणी म्हणत नाही. त्याप्रमाणे अबू आझमीला जर शिक्षा तुम्हाला द्यायला हवी असेल तर मग काय करायला पाहिजे? अबू आझमीचा जो मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये जेवढे नगरसेवक आहेत त्या प्रत्येक नगरसेवकाच्या क्षेत्रामध्ये तुम्ही एक सभा घ्या. प्रत्येक मतदारसंघात एक सभा, त्यात ज्याचा शिवचरित्राचा अभ्यास आहे अशा वक्त्याचं व्याख्यान ठेवा. औरंगजेबाचा अभ्यास आहे अशा वक्त्याचं व्याख्यान ठेवा. संभाजी महाराजांवर व्याख्यान ठेवा. मुसलमान समाजासाठी त्यांचं प्रबोधन करण्यासाठी आणि मुसलमान समाजातल्या प्रतिष्ठित लोकांना, म्हणजे शाळेचे प्राचार्य, कॉलेजचे प्राचार्य, त्या मतदारसंघात जेवढे काही असतील, मुसलमानांच्या शाळा असतील त्यांच्या शिक्षकांना बोलवा. ते येतात की नाही बघा, आल्यानंतर त्यांची मतं काय होतात ते बघा. मुसलमान समाजाला औरंगजेब प्रिय आहे का संभाजी महाराज प्रिय आहेत याची एकदा पडताळणी करा. दूध का दूध पाणी का पाणी करा. ती वेळ आलेली आहे, सोडून देऊ नका. तुम्हाला जर मुसलमान समाज असाच वागणार हो, त्यांच्यात काही सुधारणा होणार नाही, हा निराशावाद आहे. तुम्हाला जर राज्य करायचं असेल तर आशावादी राहावं लागतं, त्यासाठी कष्ट करावे लागतात. कधीतरी मुसलमान समाज भारतीय होणार आहे, हा आशावादच तुम्हाला पुढे नेईल. आता ते जो आशावाद आहे तो गांधी मार्गानं स्वीकारायचा, अवलंबायचा, आत्मसात करायचा की सावरकर मार्गानं, ते तुम्ही ठरवा.
सावरकरांचा मार्ग जो आहे, याल तर तुमच्यासह, न याल तर तुमच्या वाचून, विरोधाल तर तुमचा विरोध उच्छेदून हिंदू एकट्याच्या बळावर विकसित भारताचं उद्दिष्ट गाठू शकतात आणि पुढे जाऊ शकतात. याची जेव्हा मुसलमानांना निश्चिती पटेल की आता आपली गरज नाही या समाजाला, तेव्हा ते भारतीय होण्यासाठी धावत येतील. कारण त्यांनाही जगायचं आहे, त्यांनाही पोट आहे, त्यांनाही संसार आहे. मुसलमानांना तुम्ही या दृष्टीनं कधीच आव्हान, अस्तित्वाचं आव्हान मुसलमान समाजाला देण्यात आलेलं नाही आहे गेल्या 100-200 वर्षात. काँग्रेसनं तसं देऊ दिलं नाही आहे. अस्तित्वाचं आव्हान हिंदूंना आहे काँग्रेसच्या राज्यात. काश्मीरमध्ये हिंदूंना अस्तित्वाचं आव्हान आहे. ईशान्य भारतात हिंदूंना अस्तित्वाचं आव्हान आहे. मुसलमानांना सगळ्या भारतात अस्तित्वाचं आव्हान नाही आहे. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही जगा. तर अबू आझमीचं प्रकरण करून त्याचा एक मतदारसंघ टेस्ट केस म्हणून तुम्ही घ्या आणि तिथे बौद्धिक प्रबोधन करा. बौद्धिक प्रबोधनाने काय होतं आहे हो, मुसलमान सुधारणार नाहीत असं बोलणारे तुम्हाला बहुसंख्य लोक हिंदू भेटतील. दुर्लक्ष करा त्यांच्याकडे आणि हा प्रयोग यशस्वी होतो की नाही पहा. मुसलमान समाजाला जेव्हा कळेल की हिंदू आता बदललेत, त्यावेळेला मुसलमान समाज बदलेल. हिंदू जर बदलले नाही तर मुसलमानांना बदलण्याची आवश्यकताच राहत नाही. त्यांना जसं पाहिजे ते जगू शकतात. मुसलमान कधी बदलतील? हिंदू बदलतील तेव्हा. त्या अबू आझमीचं निलंबन करणं ही एक शिक्षेचा एक भाग आहे. पूर्ण शिक्षा तुम्हाला त्याला जर द्यायची असेल तर त्याची मतपेढी त्याच्यापासून दूर करा. त्याच्या मतपेढीच्या मनात संभाजी महाराज, शिवाजी महाराज यांच्याविषयी आदर भावना कशी निर्माण होईल याकडे आपण लक्ष देऊया. असे अनेक त्यांची एकदा पाठ्यपुस्तकं तपासा. पाठ्यपुस्तकात संभाजी महाराजांविषयी धडे आहेत की नाही पहा. आणि तिथे औरंगजेबानं कसं क्रूरपणे, औरंगजेब क्रूर आहे असं त्यांच्या पाठ्यपुस्तकात येऊ द्या, त्याच्यावर प्रश्नोत्तर परीक्षेत होऊ द्यात. एक वर्ष, 6 महिने, 4 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष अशा पाठ्यपुस्तकांचा अभ्यास होत राहिला की त्यांच्या विद्यार्थ्यांच्या मनात औरंगजेब क्रूर आहे ही प्रतिमा जर सिद्ध झाली, त्यात अबू आझमीचा पराभव आहे. इतकं सोपं आहे. म्हणजे प्रबोधनाचा जो मार्ग आहे तो कठीण असतो, पण तो दीर्घ परिणामी असतो असं मला वाटतं.
तर धनंजय मुंडे आणि अबू आझमी ही जी दोन प्रकरणं आहेत ही टेस्ट केस म्हणून एक राज्य कर्त्यांसाठी, शासनासाठी धनंजय मुंडे प्रकरण अतिशय गंभीरपणे त्याचे सगळे पैलू नीट तपासले पाहिजेत की हा मंत्रिमंडळ याच्याविषयी आपल्याला माहिती असताना 3 महिने आपण याला आपल्या संरक्षणाखाली का ठेवून घेतला आणि अबू आझमीला निलंबन करून साधणार नाही. अबू आझमीची मतपेढी आपल्याकडे वळवली पाहिजे, आपल्याकडे म्हणजे संभाजी महाराजांकडे वळवली पाहिजे. आणि यासाठी मग संभाजी ब्रिगेड, शरद पवार या सगळ्यांचं सहकार्य मिळालं पाहिजे. त्यांची पण एकदा परीक्षा होऊन जाऊ द्या. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.